श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण व्हिडिओमध्ये बारा राशीनुसार होळीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत ते आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला जर नवीन कोणी हा व्हिडिओ पाहत असेल त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही बटन क्लिक करा, कारण हे केल्यावर तुम्हाला मी जे अपडेट देणार आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर जाणून घेऊया बारा राशीनुसार होळीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहे. तर पहिला आहे, घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यावर गाईचे तूप, अकरा लवंग, सात बत्तासे, पाच विड्यांची पाने, गोटा खोबरे नारळ, पुरणाची पोळी, वरण भात, नैवेद्य असे सर्व घेऊन होलिका पूजन करावे. दुसरा आहे, अकरा प्रदक्षिणा माराव्यात व नंतर गोटा खोबरे नारळ, तूप वाहावे, नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी. यामुळे सुख समृद्धी वाढते व कष्ट दूर होतात. तिसरा आहे, होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मुठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री होळीत प्रवाहित करावेत, त्रास निघून जातो. चौथा आहे, सात गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनावर कोणतीही बाधा टाकू नये, माझी मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे असे म्हणून होळीत टाकावेत. पाचवा आहे, होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून घरात व जवळ ठेवावे, त्यामुळे भूतप्रेत, नजरदोष, करणी दोष होत नाही. सहावा आहे, होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज तीन पाठ करावेत, मनोकामना पूर्ण होतात. सातवं आहे, होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला एकवीस गोमती चक्र वाहावेत, व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होते. आठवं आहे, नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावी व शिवलिंगास भस्म म्हणून लावणे व पुरणपोळी खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा असावा व सर्व देवांची पूजा करावी, यामुळे बाधा निवारण होते. नववा आहे, राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोळा घेऊन त्यात गोडे तेल भरून थोडा गूळ टाकावा व तो नारळ अंगावरून सात वेळा उतरून होळीत टाकावा, त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास निघून जातो व सर्व अडलेली कामे पूर्ण होतात. दहावं आहे, जर नेहमी धनहानी होत असेल तर पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका व द्विमुखी दिवा लावा. त्या दिव्यात अकरा काळे उडीद टाका व यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका. ही क्रिया श्रद्धेने करा.
अकरावं आहे दुर्घटना संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्यात व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकाव्यात. बारावं आहे विवाह होत नाही. लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी दोन विड्यांची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करावे व प्रार्थना करावी व यानंतर होळीचे दर्शन घ्यावे. हीच क्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनलाही करावी. ते रोज नाग रंगपंचमी पर्यंत करावी. लवकरच विवाह जुळून येतील. तेरावा आहे धनाची कमी. तर होळीच्या रात्री चंद्र उदय झाल्यानंतर आपल्या घराच्या गच्चीवर किंवा खुल्या मैदानात जिथून चंद्र दिसत असेल तेथे उभे राहावे. नंतर चंद्राला स्मरण करत चांदीच्या ताटात खारका आणि मनुके ठेवून शुद्ध तुपाच्या दिव्यासह धूप आणि उदबत्ती दाखवावे. आता दुधाने चंद्राला अर्घ्य द्यावे व अर्घ्य दिल्यानंतर पांढरी आणि केशर मिश्रित साबुदाण्याची खीर अर्पित करावी. समृद्धी प्रदान करण्यासाठी प्रार्थना करावी व नंतर प्रसाद आणि मणक्याचे सॉरी मकाने मुलांमध्ये वाटून द्यावे. नंतर येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला रात्री चंद्राला दुधाने अर्घ्य द्यावे. काही दिवसातच आर्थिक संकट दूर होऊन जाईल. चौदावा आहे ग्रहांच्या शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेत चौरंगावर पांढरा कपडा पसरवून त्यावर मूग, चण्याची डाळ, तांदूळ, काळे उडीद आणि तिळाचे ढीग तयार करावे. आता त्यावर नवग्रह यंत्र स्थापित करावे. त्यावर केशराने तिलक करावे व तुपाचा दिवा लावावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. जपण्यासाठी स्फटिक माळच घ्यावी. जप पूर्ण झाल्यावर यंत्रपूजा व स्थळी स्थापित करावे. याने नवग्रह अनुकूल होतील. चौदावा आहे व्यवसायात यश मिळण्यासाठी एकाक्षी नारळ लाल कपड्यात गव्हाच्या आसनावर स्थापित करावे आणि सिंदुराने तिलक करावे. आता कोरल्या कोरलच्या माळीने व श्री स्वामी समर्थ व ओम श्री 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 परमसिद्ध व्यापार वृद्धी नमः या मंत्राचा जप करावे. एकवीस माळ जप केल्यावर ही पोटली दुकानात ग्राहकांनी नजर पडेल अशा ठिकाणी लटकवावी. याने व्यवसायात यश प्राप्ती होईल. पंधरावा आहे शीघ्र विवाहासाठी उपाय. होळीच्या दिवशी सकाळी एक साबूत विड्यावर साबूत सुपारी किंवा हळदीची गाठ घेऊन शिवलिंगावर अर्पित करावे. नंतर मागे न वळता घरी यावे. हा उपाय दुसऱ्या दिवशीही करावा. विवाहाचे योग जुळून येतील.
सोळावा आहे, आजार दूर करण्यासाठी आपण आजारामुळे त्रस्त झाला असाल तर होळीच्या रात्री हा खास आपल्याला उपाय करायचा आहे. तर आपल्याला आजारापासून मुक्ती देऊ शकतो. होळीच्या रात्री या मंत्राचा तुळस माळीने जप करावा. मंत्र आहे ओम नमो भागवते रुद्राय मृतार्क मध्यस्थिताय मम शरीर अमृत करू करू स्वाहा. हे उपाय अंमलात आणल्यास लवकरात लवकर फायदा दिसून येईल. त्याचबरोबर बारा राशींसाठी कोणता रोग रंग योग्य आहे तो जाणून घेणार आहेत. मेष राशीसाठी ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांनी लाल रंग खूप शुभ राहील. होळीच्या दिवशी मेष राशीचे लोक लाल रंगाने होळी खेळू शकतात, कारण लाल रंग हा प्रेम आणि सत्याचे प्रतीक मानले जाते. वृषभ रास. होळीच्या दिवशी वृषभ राशीचे लोक जांभळ्या आणि केशरी रंगाने होळी खेळू शकतात. तिसरी रास आहे मिथुन रास. होळीच्या दिवशी मिथुन राशीचे लोक त्यांच्या मित्रांसोबत हिरव्या रंगाची होळी खेळू शकतात. असे मानले जाते की हिरवा रंग हा निसर्गाचा निदर्शकच आहे. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी निळ्या रंगाने खेळावे. सिंह रास. सिंह राशीचे लोक होळीच्या दिवशी केशरी रंग खेळू शकतात. सिंह राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात गुलाल आणि गुलाबाची पाने मिसळून सूर्यदेवाला अर्पण करणे अत्यंत शुभ मानलेले आहे. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी पिवळ्या रंगाने होळी खेळावी. असे मानले जाते की कन्या राशीचे लोक त्यांच्या माव मावशी किंवा बहिणीला निळ्या रंगाचा गुलाल लावू शकतात शकतात. तूळ रास. मान्यतेनुसार तूळ राशीच्या लोकांनी निळ्या आणि भगव्या रंगाने होळी खेळावी. असे मानले जाते की तूळ राशीचे लोक होळीच्या दिवशी नक्कीच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करू शकतात. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचे लोक होळीच्या दिवशी कोणत्याही रंगाने खेळू शकतात, कारण वृश्चिक राशीच्या लोकांना स्वामी मंगळ आहे. नववी रास आहे धनुरास. धनुराशीचे लोक होळीच्या दिवशी पिवळ्या रंगाने खेळू शकतात, कारण पिवळा रंग सर्व देवी देवतांना अतिशय प्रिय आहे. मकर रास. मकर राशीचे लोक होळीच्या दिवशी लाल, जांभळा आणि तपकिरी रंगाने खेळू शकतात. कुंभ रास. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे लोक होळीच्या दिवशी गडद रंगाने होळी खेळू शकतात. बारावी रास आहे मीन रास. असे मानले जाते की मीन राशीच्या लोकांनी गुलाबी आणि हिरवा रंग खूप शुभ मानला जातो, म्हणून होळीच्या दिवशी मीन राशीचे लोक या रंगाने होळी खेळू शकतात.
तर अशा प्रकारे आज आपण बारा राशीनुसार सर्व प्रकारच्या त्रासांसाठी होळीचे सोळा उपाय व त्यासाठी तोडगे काय ते जाणून घेतले आहे. त्याचप्रमाणे कोणत्या राशीने कोणता कलर होळीच्या दिवशी खेळावा हेही जाणून घेतले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.